नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली असून तारापूर एम I D C अंतर्गत येणारा बोईसर चिल्लार रस्ता इतका खिळखिळा झाला आहे. नागझरीजवळ काही तरुणांनी चक्क रस्त्यातील खड्ड्यात बसून आंघोळ करून त्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात शासनाचा निषेध केला आहे. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी अमोल गर्जे. तारापूर एमआयडीसीच्या हद्दीतील बोईसर चिल्ला रस्त्यावरती नागझरीच्या जवळ मी उभा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय हे पाणी किती आहे. या ठिकाणी आम्ही आता मी व माझे सहकारी या ठिकाणी मी या पाण्यामध्ये अंघोळ करून एमआयडीसी तारापूरचा जाहीर निषेध करतोय. वारंवार सांगून सुद्धा एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी याच्यावरती उपाययोजना केलेल्या नाही मिळत. म्हणून या ठिकाणी तुम्ही हा जो खड्डा बघू शकताय किती डीप आहे, बरोबर आहे. इकडे तारापूर एमआयडीसीचा आम्ही जाहीर निषेध करतो या ठिकाणी खड्ड्यामध्ये बसून. या ठिकाणी तुम्ही बघताय वर्षानुवर्ष या रस्त्याची जी परिस्थिती होती ती खूप गंभीर होती, बिकट होती. वारंवार एमआयडीसीच्या उपअभियंत्यांना सांगून सुद्धा एमआयडीसीच्या प्रशासनाने दखल घेतली नाही, खड्डे बुजवले नाही. तरी सुद्धा आमच्यासारख्या युवा मुलांना या ठिकाणी बोईसर चिल्ला रस्त्यावरती ठीक वेळोवेळी नारळ फोडो आंदोलन करायला भाग पाडले, भीक मागायला भाग पाडले व या ठिकाणी आता मी या ठिकाणी अंघोळ करून या एमआयडीसीच्या प्रशासनाचा जाहीर निषेध करतोय. पण वारंवार जर हे एवढ्या प्रकारचे जर आंदोलन करायची परिस्थिती जर आम्हाला येत असेल तर एमआयडीसीचं प्रशासन सुधारणार कधी? माझी विनंती आहे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना की आमच्यासारख्या युवा मुलांना या ठिकाणी खड्ड्यामध्ये बसून जर आंदोलन करायला जर भाग पडते एमआयडीसीचं प्रशासन, तर या एमआयडीसीच्या प्रशासनावरती माननीय पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल करावे. एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. वारंवार या ठिकाणी खूप अपघात झालेत मागच्या दोन तीन दिवसापासून. आता तरी जूनची वीस बावीस तारीख आहे, अजून पूर्ण पावसाळा उलटायचा आहे. मग हे असे खड्डे, या खड्ड्यामध्ये होणारे अपघात याला जबाबदार कोण असणार आहे? मी या ठिकाणी अंघोळ करून एमआयडीसीच्या प्रशासनाचा जाहीर निषेध केलेला आहे. धन्यवाद. नमस्कार, मी अमोल गर्जे. तारापूर एमआयडीसीच्या हद्दीतील बोईसर चिल्ला रस्त्यावरती नागझरी भागामध्ये ठिकठिकाणी जे खड्डे पडले होते त्या एका मोठ्या खड्ड्यामध्ये बसून जे पाणी जमा झालेलं गढूळ पाणी, त्या पाणी मी माझ्या अंगावरती टाकून नागझरी भागामध्ये बोईसर चिल्लारच्या मुख्य रस्त्यावरती मी अंघोळ करून या तारापूर एमआयडीसीच्या डिपार्टमेंटचा जाहीर निषेध केलेला आहे. धन्यवाद.